संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि चीनचे संरक्षण मंत्री ॲडमिरल डॉन जून यांच्यात द्विपक्षीय मुद्द्यांवर विधायक संवाद. भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्य राखण्याच्या गरजेवर सखोल चर्चा. भारत आणि चीनमधील तणाव कमी करण्याच्या रीतसर पथदर्शी आराखड्याद्वारे जटिल प्रश्न सोडवण्याची आवश्यकता उभय संरक्षण मंत्र्यांकडून अधोरेखित. भारताबरोबर खूप मोठा व्यापार करार करून भारताला व्यापाराच्या दृष्टीनं धोरणात्मक पातळीवर अधिक खुलं केलं जाईल, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं सुतोवाच. अणुकार्यक्रमासंदर्भात पुन्हा चर्चा करण्याच्या अमेरिकेच्या प्रस्तावाला इराणचा ठामपणे नकार. अमेरिकेच्या लष्करी हल्ल्यांमुळे उभय देशांमधील अणुवाटाघाटी विस्कळीत. इराण अमेरिकेच्या दबावाखाली झुकणार नाही असं सांगत अमेरिकेनं पुन्हा हल्ले केले तर त्याला इराण जशास तसं प्रत्युत्तर देईल, इराणचे सर्वोच्च नेते खामेनी यांचा इशारा. ओदिशामध्ये प्रसिद्ध जगन्नाथ रथयात्रेला उत्साहात सुरुवात. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या जगन्नाथ भक्तांना शुभेच्छा. वाढवण बंदर आणि वडोदरा मुंबई एक्सप्रेसवेला उत्तन विरार सागरी मार्ग जोडण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. ठाणे बोरिवली दुहेरी बोगद्याचं काम डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश. देशाच्या कानाकोपऱ्यातील नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे असं सांगत कोल्हापूर इथं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करण्याच्या मागणीला सरन्यायाधीश भूषण गवई यांचा पाठिंबा. हिंदी भाषेला दुर्लक्षित करून चालणार नाही. पाचवीनंतर हिंदी येणं विद्यार्थ्यांच्या हिताचं, मात्र राज्यात पहिली ते चौथीपर्यंत हिंदी भाषा सक्ती योग्य नाही, शरद पवार यांचं मत. आणि क्वालालंपूर इथं झालेल्या आशियाई दुहेरी स्क्वॅश स्पर्धेत भारतानं सर्वच प्रकारात सुवर्णपदकाची कमाई करत पहिल्यांदाच पटकावलं या स्पर्धेचं विजेतेपद. नमस्कार.